नवनिर्वाचित उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचा आज शपथविधी सोहळा पार पडणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राधाकृष्णन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली जाईल. राष्ट्रपती भवनामध्ये सकाळी 10 वाजता हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह केंद्रीय मंत्री उपस्थित राहतील. तसंच राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह इतर मान्यवर सुद्धा शपथविधी सोहळ्याला उपस्थिती लावतील. शिवाय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. CP Radhakrishnan आज आपल्या उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतील. देशाचे 17वे उपराष्ट्रपती म्हणून ते शपथ घेतील. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, आज हा जो सोहळा सगळा पार पडतोय शपथविधी, त्या संदर्भात आता आणखी काय तपशील आहेत, काय नेमकी त्याच्यासाठीची तयारी आता सुरू झाली आहे?
अगदीच मोठी तयारी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनामध्ये करण्यात आलेली आहे आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. माझ्या तुम्ही बाजूला पाहू शकतात की दिल्लीच्या महाराष्ट्र सदनामध्ये जे राज्यपालांसाठी सूट असतो त्या राज्यपालांच्या सूटमध्ये अजूनही CP Radhakrishnan राहतात, कारण आज शपथविधी झाल्यानंतर ते खऱ्या अर्थानं उपराष्ट्रपतींच्या अधिकृत निवासस्थानी राहतील. सध्या ते महाराष्ट्र सदनातील जे राज्यपालांसाठी अधिकृत असं निवासस्थान आहे त्यामध्ये राहतात. त्यांच्या गाड्यांचा हा पूर्ण ताफा तुम्ही समोर पाहू शकतात की ती सिक्युरिटी जी असते उपराष्ट्रपतींसाठी, ज्यावेळेस ते निवडून आले त्यांना पत्र देण्यात आलं की तुम्ही निवडून आलेला आहात राज्यपाल राज्यसभेच्या सेक्रेटरिएटकडनं, तर ते पत्र घेऊन इथे आल्यानंतर त्याचबरोबर त्यांचा प्रोटोकॉल देखील या ठिकाणी पोहोचलेला होता आणि एक गरिमामय पद आहे. त्याचबरोबर दिल्लीच्या महाराष्ट्र सदनाला एक प्रकारचं छावणीचं स्वरूप या निमित्ताने प्राप्त झालेलं आहे, कारण देशातील 2 नंबरचा प्रोटोकॉल हा उपराष्ट्रपतींना असतो, 3 नंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे आणि 1 नंबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा अर्थातच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ते फक्त देशाचे उपराष्ट्रपती नाही तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष देखील असतात. ते राज्यसभेची देखील जबाबदारी पाहणार आहेत, राज्यसभेचे सभापती असतील ते त्याची जबाबदारी पाहणार आहेत. त्यांच्या घरातील कुटुंबातील सदस्य या शपथविधीसाठी आलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रात्री या ठिकाणी दाखल झालेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील दिल्लीमध्ये दाखल झाल्याची माहिती समजते. या शपथविधीसाठी राज्याचे मुख्यमंत्री, NDA शासित राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर NDAचे घटक दलाचे प्रमुख यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, त्याचबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील. अगदी छोटेखानी शपथविधी सोहळा असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने ऐतिहासिकरित्या CP Radhakrishnan यांचा विजय झालेला आहे, त्यामध्ये इंडिया आघाडीची ही काही मतांचा त्यांना भार मिळालेला आहे. त्यामुळं एक प्रकारे जर आपण पाहिलं तर NDAची जी मतं आहेत ती वाढलेली आहे. त्याचबरोबर देशामध्ये एक परसेप्शनची जी लढाई आहे त्याच्यामध्ये एनडीएने ही निवडणूक जिंकलेली आहे, त्यामध्ये त्यांना इंडिया आघाडीच्या खासदारांची साथ मिळाली, त्यामुळे एक महत्त्व प्राप्त होतं. दुसरं म्हणजे आजच्या या शपथविधी सोहळ्याकडे एक महत्त्वाचं म्हणून यासाठी पाहिलं जाईल की बिहार, तामिळनाडू या निवडणुकीच्या अगोदर हा शपथविधी सोहळा होतोय आणि त्याच्यामध्ये एक दैदिप्यमान विजय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये हा झालेला आहे. त्यामुळे एक चांगला संकेत जो आहे मतदार वर्गामध्ये एनडीएच्या देण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप हे यशस्वी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आजच्या या शपथविधी सोहळ्याला स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित असणार आहे. उद्याचं जर त्यांचं शेड्यूल पाहिलं तर ते उद्या मणिपूरला जाणार आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सलग जर आपण पाहिलं तर सातत्यानं विजय जी अजित प्रकारची जी विजय घोडदौड आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
जी, अगदी
थोड्याच वेळात.
निश्चित निश्चित.